हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजची व्हिडिओ आहे ना मी बाल्कनीपासून स्टार्ट करते आणि तुम्हाला मी इथे गुलाब दाखवते आणि कळी देखील. तर आज ही व्हिडिओ जी आहे ना ती व्हॅलेंटाईन डेची आहे आणि मी फुलं दाखवते. इतकी सुंदर दिसत होती बाल्कनीमध्ये आणि बाल्कनीचा मेकओव्हर तर मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केला होता. तर ही इतकी सुंदर फुलं दिसत होती. तर हा जो व्ह्यू आहे ना तो व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी सकाळी इतकं छान वाटत होतं आणि म्हटलं आज इथूनच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे ना सकाळचा जो चहा आहे ना तो थोडासा वेगळा होणार होता. तो आहे चहा आणि पाव. जनरली आम्ही चहा पाव कधी खात नाही, पण कधी असं लक्षात आलं की आज आपण चहा पाव खाऊया. तर आज आहे ना पाव आणले होते ते म्हणजे पावभाजीसाठी. तर म्हटलं दोन दोन पाव तरी गरम करते. बटरमध्ये असे गरम केलेले पाव जे आहेत ना ते चहासोबत खूप छान लागतात. तर आजचा जो चहा आहे ना त्याच्यामध्ये देखील मी चहापत्ती थोडीशी जास्त टाकली होती, कारण असा जो एकदम कडक चहा आहे ना तो पावासोबत खूप छान लागतो. तर आज व्हॅलेंटाईनसाठी म्हणून पावभाजी करायचा प्लॅन होता. त्यासाठी सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या मी सकाळीच बाहेर गेले होते तेव्हा घेऊन आले. तर काहीच प्लॅन नव्हता पावभाजी बनवायचा, पण मी बाहेर गेले होते आणि मला भाज्या इतक्या फ्रेश मिळाल्या. तर म्हटलं की आत्ता जर एवढ्या भाज्या मिळाल्याच आहेत तर म्हटलं पावभाजी बनवूया. तर सकाळीच मी बाहेर गेले होते आणि जस्ट भाज्यांचा ट्रक जो आहे ना तो आला होता. त्याच्यामुळे मी भाज्या आहेत ना पटकन घेतल्या. कोथिंबीर तर इतकी छान मिळाली. आणि इथे आहे ना मी बटाटा, कांदा आणि लसूण वगैरे जे आहे ते बिकर बास्केटमध्ये ठेवते. पण बिकर बास्केट खराब नको व्हायला त्यासाठी मी आहे ना हे प्रत्येक गोष्ट आहे ना आपले जे जोयोचे बास्केट्स असतात ना त्यामध्ये स्टोअर केलेले आहेत. म्हणजे यामुळे जर काही बटाटा कांदा काही खराब झाला ना तर आपलं जे बिकर बास्केट आहे ना ते खराब होऊ नये त्यासाठी.
तर कोथिंबीर आहे ना, निवडायचा कंटाळा मला पण येतो. तर मी आहे ना जेव्हा असं काही असतं आणि भाज्या आपल्या खराब होतात आपण लगेच जर फ्रीजमध्ये नाही ठेवला तर, म्हणून मी इथे सरळ सरळ देठं जी आहेत ना ती कट करून घेतलेत आणि जो काही कचरा म्हणजे गवत वगैरे जर काही निघालं तर ते डब्यामध्ये ठेवताना बघूनच ठेवते. आणि हे जे फ्रीजचे जे डबे आहेत ना हे खरंच मला खूप कामी पडतात, कारण याच्यामध्ये भाज्या बिलकुल पण खराब होत नाहीत. लिंबू मिरची आहे काही असेल तरी जर काही पाणी निघालं तर ते खाली जातं आणि आपल्या ज्या भाज्या आहेत ना त्या फ्रेश राहतात. जनरली आहे ना पावभाजी बनवताना मी अशा भाज्या पावभाजीमध्ये जास्त टाकते ज्या भाज्या मुलं जास्त खात नाहीत. त्यामधली पहिली आहे फ्लॉवर. आणि फ्लॉवर आहे ना मी पूर्ण जो गड्डा आहे ना तो पूर्ण पावभाजीसाठी घेते, कारण जर तो थोडासा जरी मी साईडला ठेवला तर त्याची भाजी काय माझ्याकडून बनत नाही, कारण आरुष काय जास्त फ्लॉवरची भाजी खात नाही. त्यासाठी मी त्याला जी काही फ्लॉवर घेऊन येते ना गड्डी ती एकाच टायमाला पावभाजीसाठीच वापरते. तर आज ठरवलं होतं की काहीही एक्स्ट्रा काम काढायचं नाही, पण तरीही हे काम मला लागलंच. ते म्हणजे माझी जी उरली आहे ती खूप दिवस मला पितांबरीने घासायची होती, जमतच नव्हतं, म्हणजे खूप दिवस झालं त्याला व्यवस्थित पूर्ण क्लीन करायची होती, पण आज काहीही करून हे एक्स्ट्रा काम घेतलं. तर ही जी उरली आहे ना ह्याची जी डिझाईन आहे ना त्या डिझाईनमधून व्यवस्थित सगळं काही साफ करून घ्यायची होती, नाहीतर मग ही डिझाईन आहे ना काळी पडत होती आणि दिसायला आहे ना उरली चांगली दिसत नाही. तर म्हणून मी आज त्याला व्यवस्थित पितांबरीने घासून घेतली आणि सोबतच माझा जो मसाल्याचा डब्बा आहे ना तो देखील मी पितांबरीचंच काम होतं त्याच्यामुळे तो देखील घासून घेतला. तो देखील खूप दिवस झाला मला साफ करायचा होता. तर पितळेच्या मसाल्याच्या डब्याच्या बाबतीत एक जी गोष्ट मला लक्षात आली ती म्हणजे याच्यामध्ये जर आपण खूप दिवसांचे मसाले स्टोअर करत असू ना तर ह्या ज्या वाट्या आहेत ना ह्या काळ्या पडतात. त्यासाठी आपल्याला एक 10-15 दिवसांचेच मसाले जे आहेत ना तेच ह्याच्यामध्ये स्टोअर करा. म्हणजे ह्या ज्या वाट्या आहेत ना त्या रिकाम्या झाल्या की थोड्याशा जरी साफ केल्या ना तरी स्वच्छ होतात, नाहीतर ह्या वाट्या ज्या आहेत ना त्या मसाल्यांमुळे आपल्या तिखटांमुळे काळ्या पडतात. त्यामुळे याच्यामध्ये 10 ते 15 दिवसांचेच मसाले भरा.
आणि जेव्हा पण माझ्या बरण्या काही रिकाम्या झाल्या ना की लगेचच मी नोट करून ठेवते की जिरे संपलेत, मोहरी संपलेत, नाही तर मग ते लक्षात राहत नाही आणि ऐन टायमाला गोंधळ होतो. तेव्हा जेव्हा पण मसाल्याचा डबा भरते ना तेव्हा मसाले संपले की लगेचच नोट करून ठेव. तर हा जो मसाल्याचा डबा आहे ना हा सारखा घासायला येऊ नये त्यासाठी याच्या खाली आहे ना जनरली मी पेपर टाकते, पण हा आता नवीन डबा होता त्याच्यामुळे टाकला नव्हता. पण आत्ता यावेळेस मात्र मी याच्यामध्ये गोल असा कट करून पेपर ठेवलेला आहे, ज्याने मसाल्याचा डब्बा सारखा खराब होणार नाही. जर काही मसाले सांडलेच तर तो जो पेपर आहे ना तो चेंज करता येईल, यासाठी मी दरवेळेस मसाल्याच्या डब्यामध्ये पेपर ठेवते. तर इथे बघा आपले सगळे मसाले भरल्यानंतर डब्बा इतका छान दिसतो. म्हणजे मसाल्याच्या डब्याला मेन शोभा येते ती म्हणजे फक्त मसाल्यांची. त्यानंतर सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या कट करून जितक्या प्रमाणात लागतात तशाच बाऊलमध्ये ठेवलेल्या आहेत. म्हणजे बटाटा, फ्लॉवर जो मी जास्त टाकणार आहे तो, आणि बाकी सगळ्या भाज्यांसाठी छोट्या छोट्या वाट्यांमध्ये जेवढं प्रमाण लागतं त्या प्रमाणामध्ये सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. आणि यावेळेस आहे ना पावभाजी थोडीशी वेगळ्या पद्धतीची म्हणजे लवकर होईल अशा हिशोबाने बनवणार आहे. तर दरवेळेस मी सगळ्या ज्या भाज्या आहेत ना त्या मी सेपरेटली उकडून घेते, पण यावेळेस आहे ना मी सगळी जी फोडणी आहे ना ती एकत्रच करणार, नाही तर दरवेळेस जेव्हा पण भाज्या उकडस्तोपर्यंत कुकर थंड होईतोपर्यंत वाट बघायला लागते. तर यावेळेस आता सकाळी बनवायची होती, त्यामुळे म्हटलं की पटापट या सगळ्या भाज्या आहेत ना त्या 2-2 मिनटं शिजवून प्रत्येक भाजीला जितका वेळ शिजायला लागतो तशाच पद्धतीने मी भाज्या टाकत गेले. आणि नंतर आपले जे तिखटं आहेत आणि आपले पावभाजी मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि कुकर आहे ना मी लगेचच 2-3 शिट्ट्या करून ओपन केला आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपला जो पावभाजी मसाला आहे ना त्याचा तडका बनवून टाकलेला आहे. अशा पद्धतीने सिंपल अशी पावभाजी जी आहे ना ती माझी बनवून रेडी झाली होती.
तर इथे बघा माझ्या 2-3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि ह्या एकदम व्यवस्थित मिक्स व्हाव्या यासाठी मी याला छान असं स्मॅश करते आणि त्यानंतर आपला जो तडका आहे ना तो मी बटरमध्ये टाकणार आहे. तर बटर चांगला गरम करून घ्या आणि नंतरच त्याच्यामध्ये पावभाजी मसाला ॲड करा आणि तो जो तडका आहे ना तो या पूर्ण भाजीमध्ये मिक्स करा. आपली छान आणि मस्त अशी पावभाजी रेडी होईल. आणि पावभाजी मी सकाळीच बनवली होती. तर संध्याकाळी फ्री ठेवण्यासाठी आहे ना मी जनरली अशा काही गोष्टी बनवते की ज्यामुळे मला संध्याकाळी खूप जास्त काम करायची गरज पडणार नाही. त्यामुळे पावभाजी माझी तयार होती. तर इथे आहे ना मी थोडंसं असं कोझी क्लायमेट करण्यासाठी इथे जो आमचा TV room आहे ना तिथे मी सगळं काही साफ करून घेत होते. तर हे जे झाड आहे ना ह्याची जी पानं आहेत ना ह्याच्यावरती बरीच धूळ जमा होते, तर ती देखील साफ करायला लागते. तर छान असं ओल्या कपड्याने पुसून घेतलेला आहे. तरी पानांचा जो कलर आहे ना तो बघा इतका छान हिरवागार दिसतोय. तर नानकटाईचे हे जे बिस्किट्स आहेत ना, जे हैदराबादचे स्पेशल आहेत, ते बिस्किट्स आता आले होते घरी आणि ते आहे ना असेच डब्यामध्ये ठेवले तर ते मऊ पडतात. त्यामुळे मी आहे ना आता हे सगळे जे आहेत ना हे बरण्यांमध्ये स्टोअर करते आणि प्रत्येक बॉक्स जो आहे ना तो वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचा आहे. तर एकाच टायमाला एक फ्लेवर खाऊन आपल्याला कंटाळा येत असेल ना तर आपण असे मिक्स करून ठेवले ना तर म्हणजे चांगले लागतात. आणि हे जे नानकटाईचे जे बिस्किट्स आहेत ना हे हैदराबादचे खरंच खूप छान लागतात.
तर या बरण्या ज्या आहेत ना या आयकियामधून मी आत्ता घेऊन आले होते. ह्याचा Vlog मी तुमच्यासोबत शेअर केला नाही कारण खूप घाई होती घरामध्ये, खूप गोंधळ होता त्यासाठी. तर ह्या ज्या बरण्या आहेत ना याची जी लीड आहे, मला जनरली आहेत ना लाकडी लीडवाले ज्या बरण्या आहेत ना त्या खूप आवडतात. माझ्याकडे खूप साऱ्या लाकडी लीडच्या बरण्या आहेत आणि थोडंसं म्हणजे मेंटेन करायला लागतं कारण जास्त ओल्या होऊन चालत नाहीत, सारखं सारखं आपण त्याला धुवू शकत नाही. पण मला त्या तशा बरण्या खूप आवडतात, त्यासाठी मी आहे ना जनरली लाकडी लीडच्याच बरण्या घेते. आणि हा जो शेप आहे ना बरणीचा हा थोडासा वेगळा वाटला आणि याच्यामध्ये सगळं काही स्नॅक्सचं ठेवू शकतो अशी ही बरणी आहे. तर सकाळच्या नाश्त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत ना त्यासाठी मी ह्या दोन बरण्या घेऊन आलेल्या आहेत. तर आज व्हॅलेंटाईन स्पेशल म्हणून हा जो ट्रे आहे ना त्याच्यामध्ये छान अशा पाकळ्या ज्या आहेत ना त्या पसरवून घेते. आणि मोहितो सिरप जे आहे ना ते माझ्याकडे असतं, म्हणजे ॲमेझॉनवरती मिळतं ते. तर त्या सिरपचा आज मोहितो बनवणार आहे. तर हे गुलाबाच्या डिझाईनचे आहेत ना आईस मोल्ड्स माझ्याकडे आहेत. तर त्याच्यामध्ये आहे ना मी आदल्या दिवशीच थोडासा आपला जो मिरिंडा आहे ना तो ठेवला होता आणि दोन याच्यामध्ये तुम्हाला जो ग्रीन कलर दिसतोय ना त्याच्यामध्ये मोहितो सिरप टाकून ठेवलं होतं, पण त्याचे आईस क्यूब्स झाले नाहीत. पण हे जे मिरिंडा आहे ना त्याचे खूप छान असा रोजचा मोल्डमध्ये खूप छान दिसत होते हे असे पिवळे. तर आजचं जे मोहितो आहे ना ते मिरिंडा प्लस स्प्राईट आणि थोडासा मिंट फ्लेवरचा जो माझा मोहितो सिरप आहे ना तो आहे. तर हे जे कॉम्बिनेशन आहे ना ते खरंच खूप छान लागत होतं. आणि इथे बघा ना असा लाल आणि पिवळा असा कलर जो आला होता मोहितोला, खूप छान वाटत होता. तर माझ्याकडे जे मोहितो सिरप आहे ना त्याचा मिंट आणि लाईमचा फ्लेवर आहे, खूप छान लागतो हा.
तर आपले ड्रिंक्स तयार झालेले आहेत. आता मी पाव आहेत ना ते गरम करून घेते. जनरली आहे ना पावभाजीसोबत मसाला पाव बनवते, पण मसाला पावने ना पूर्ण जो गॅस आहे ना तो खराब होतो, सगळं उडतं आणि मला आता काही एक्स्ट्रा काम करायची इच्छा नव्हती, त्यासाठी मी फक्त बटर लावून पाव गरम केलेले आहेत. तर व्हॅलेंटाईन म्हणून असं काही खूप जास्त काही स्पेशल मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, पण तरीही जर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही Channel वरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण व्हॅलेंटाईन म्हणून असं काही मी जनरली करत नाही. व्हिडिओ खूप दिवस शूट नव्हता केला आणि त्या दिवशी पावभाजी बनवणार हे माझ्या डोक्यात आलं होतं, म्हणून मी व्हिडिओ बनवायला स्टार्ट केलं. तर माझा जनरली व्हॅलेंटाईन हा असाच असतो, आम्ही कुठे बाहेर जात नाही. सॅटर्डे संडे जरी असेल तरी पण आम्ही खूप रेअरली बाहेर जातो आणि दुसऱ्या दिवशी आम्हाला मेन छावा मूव्ही बघायला जायचा होता. इथे तुमच्याशी बोलत बोलत माझे सगळे जे पाव आहेत ते गरम झालेले आहेत. खूप जास्त बटर लावलेला नाही आहे, थोडा थोडाच लावलेला आहे, कारण ऑलरेडी भाजीमध्ये मी भरपूर बटर टाकला होता. आणि इथे माझा ट्रे जो आहे तो रेडी झालेला आहे आणि आता आम्ही आमचा व्हॅलेंटाईन जो आहे तो सेलिब्रेट करतो. आरू शेजारीच बसला होता, त्याला देखील त्याचं जे काही लागतं ते दिलं होतं. आणि स्पृहाला मेन डाळिंब आवडतात, त्यासाठी तिच्यासाठी म्हणून ते डाळिंब घेतलेलं आहे, ज्यामुळे आम्हाला आमची जी <laughs> ड्रिंक आहे ती एन्जॉय करता येईल. असं मी छोटंसं असं व्हॅलेंटाईन सेलिब्रेट केलेलं आहे. तर मी व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.